नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायलीने केलेल्या प्लॅननुसार मैफतला अपघाताच्या ठिकाणी घेऊन गेलेले असतात आणि आपण पाहतो प्रतिमा देखील त्या ठिकाणी आलेली असते आणि त्यावेळेस मैफत आपल्या जवळची बंदूक काढतो आणि तो प्रतिमावर ताणतो आणि बोलतो, 22 वर्षापूर्वी मीच तुझा अपघात केला होता, त्यावेळेस तू माझ्या हातून मेली नाहीस, परंतु 22 वर्षानंतर आज तू या ठिकाणी माझ्याच हातून मरणार आहेस. आणि तेव्हा प्रतिमाला देखील खूप मोठा धक्का बसतो आणि ती देखील त्या ठिकाणचे जळत असलेलं लाकूड घेऊन त्याच्यावर हल्ला करण्यासाठी जाते आणि बोलते, सैताना, तू मला माझ्या मुलीपासून वेगळं केलं आहेस. आणि त्यावेळेस आपण पाहतो त्या ठिकाणी मैफतचा एक गुंडा देखील येतो आणि हे पाहताच सायली प्रतिमाचे रक्षण करण्यासाठी धावत त्या ठिकाणी जाते व ती आपल्या हातामध्ये जळते लाकूड घेऊन त्या गुंड्यांच्या अंगावर धावून जाते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मैफतने कॅमेरासमोर 22 वर्षापूर्वी त्यांनी केलेला गुन्हा कबूल केल्यानंतर अर्जुन आणि सायली कशा प्रकारे त्याला जेलमध्ये टाकणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.